shivalila amrut कथासार अध्याय दुसरा. शिवरात्रीचे महत्त्व. शिवरात्रीचा थोर महिमा. दुष्ट व्याधाच्या हातून नकळत घडलेल्या शिव शिवसेवेमुळे त्याचा उद्धार झाला नि तो शिवलोकी गेला. जेथे शंकराचे अखंड नामस्मरण चालू असते तेथे सतत सुबत्ता सुबत्ता नांदते. तेथे दुःख व संकटे यांचा त्रास होत नाही. शिवभक्तीमुळे अमृतप्राशन न केले तरी अमरत्वही प्राप्त होते. त्याप्रमाणे कुचेष्टाने जरी शिवस्मरण केले तरी सुद्धा उद्धार होतो. शिवरात्रीचा असा असा हा महिमा अगाध आहे. त्या दिवशी बेलाची पाने वाहून मनोभावे शंकराची पूजा करून शिवनामाचा घोष करीत जागरण केले तर हजारो जन्माची पापे संपूर्ण नष्ट होतात. जो नित्य बेलाची पाने वाहून शिवपूजा करतो तो एवढा पुण्यवान होतो की त्याच्या दर्शनाने सुद्धा इतरांचा उद्धार होतो. प्रातःकाळी शिवदर्शन घेतले तर रात्रीची पापे नष्ट होतात. सायंकाळच्या दर्शनाने सात जन्माची पापे भस्मसात होतात. शिवरात्रीचा महिमा एवढा अपार आहे की भगवान शेषालाही त्याचे वर्णन करता येणार नाही. कपिलाषष्ठी, अर्धोदय, संक्रमण, महोदय, वज्रछाया ही पुण्यपर्वे सुद्धा शिवरात्रीवरून ओवाळून टाकावीत असा तिचा महिमा पवित्र व थोर आहे. शिवरात्रीच्या पवित्र दिवशी त्रिकाल पूजा अर्चा, रुद्रघोष, जागरण केले तर अपार पुण्याचा लाभ होतो. वशिष्ठ, विश्वामित्रासारखे महान ऋषी, त्याचप्रमाणे देव, गंधर्व, किन्नरादी देखील शिवरात्रीचे व्रत मोठ्या श्रद्धेने आचरतात. म्हणून शिवरात्रीचा अगाध महिमा वर्णन करताना सुतांनी शौनका शौनकादी ऋषींना जी सुरस कथा सांगितली ती पुढे दिलेली आहे. व्याधाची कथा. व्या व्यासांनी ज्याचा विशेष महिमा वर्णिला आहे त्याचा माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीस विंध्य पर्वतावरील एक व्याध म्हणजे पारधी शिकारीसाठी अरण्यातून हिंडत होता. वाटेत त्यास एक शंकराचे देऊळ दिसले. तो शिवरात्रीचाच दिवस असल्याने देवालय शृंगारले होते. देवालयावर उंच ध्वज फडकत होता. रत्नजडित कळस चमकत होता. भक्त शिवलिंगाची पूजा करीत होते. त्यावर अभिषेकधारा पडत होत्या. ब्राह्मण रुद्रघोष करीत होते. टाळ मृदुंग घेऊन भजन कीर्तनात भक्त तल्लीन झाले होते. सगळीकडे सुगंधित द्रव्याचा घमघमाट सुटला होता. असंख्य दिवे जळत होते. घंटानाद होत होता. देवालयाच्या परिसरात भक्तीचा सोहळा रंगला होता. तो पारधी जेव्हा तो सोहळा पाहू लागला तेव्हा त्याला हसू आले आणि तो चेष्टेने म्हणाला, या मूर्ख लोकांनी हे काय चालविले आहे? या दगडात कोठून देवपण असणार? त्यासाठी उपवास का करायचा? एवढा द्रव्यनाश कशाला करायचा? भक्तगणांना शिवनामाचा अखंड गजर चालूच होता.
तेव्हा चेष्टेने शिवशिव म्हणत देवाला प्रदक्षिणा घालून तो पारधी अरण्याकडे जावयास निघाला. जाताना चेष्टेने शिवशिव म्हणना म्हणण्याचा त्याला चाळाच लागला आणि त्यायोगे त्याचे दोष नाहीसे होऊ लागले. दिवस अस्ताला गेला, काळोख पडला, तरीसुद्धा त्या निषादाचा निषादाला शिकार मिळाली नाही. त्याला उपवास घडला. अरण्यात जात असता वाटेत त्याने निरखून पाहिले तेव्हा त्याला एक रम्य सरोवर दिसले. त्याच्या काठावर एक भव्य बेलवृक्ष दिसला. त्यावर तो व्याध शि शिकारी शिकारीकरिता जाऊन बसला. तेथून बाणाने नेम धरून आणि कान देऊन तो सावजाची चाहूल घेत घेत बसला. त्या बेलाची दाट पाने नजरेआड येऊ लागली तेव्हा तो ती उजव्या हाताने तोडून खाली टाकू लागला. त्या झाडाखाली एक एका दिव्यलिंगाची एक मूर्ती होती. त्यावर त्याने कुडलेली बेलाची पाने पडू लागली. त्यामुळे ते शिवदेव संतोषला. व्याधास अनायासे उपवास घडला व जागरणही होऊ लागले. त्यातच तोंडाने शिवशिव म्हणण्याचा त्यास छंद लागला. त्यामुळे नकळतच त्याच्याकडून शिवपूजा व शिवस्मरण सर्व काही घडले आणि त्याचे पाप नाहीसे होऊ लागले. हिर हरणी हरणींनी सांगितलेले तत्वज्ञान. अशा प्रकारे एक प्रहर लोटल्यावर एक अत्यंत तेजस्वी हरणी पाणी पिण्यासाठी तेथील तळ्यावर आली. ती गाभण होती. तिने दुरूनच बाण रोखले रोखलेल्या त्या व्याधाला पाहिले व काकुळतीने ती त्याला म्हणाली, हे हे सत्पुरुषा, विनाकारण माझा प्राण का घेतोस? माझ्या पोटात बाळ आहे. मला मारल्यास तुला बालहत्येचे भयंकर पाप लागेल. एक रथभर जीव घेतले तर एक बोकड मारल्याचे पाप लागते. असे शंभर बोकड मारले तर एक गोहत्या झाली असे शास्त्र सांगते. एका ब्राह्मणाची हत्या म्हणजे शंभर गोहत्यांचे पाप पाप लागते. शंभर ब्राह्मण हत्या म्हणजे एक स्त्रीवध, शंभर स्त्री हत्या म्हणजे एक गुरुहत्येचे पाप आणि शंभर गुरुहत्या म्हणजे एका गरोदर स्त्री हत्येचे पाप. तेव्हा मला विनाकारण का मारतोस? ते ऐकून व्याध म्हणाला, माझी बायका मुले घरी उपाशी पोटी माझी वाट पाहत आहेत. माझ्या पोटात तर अन्नाचा कणही नाही. पण एका सुंदर हरिणीच्या रूपात तू माझ्यासार तू माणसाप्रमाणे नीतिशास्त्र कसे सांगा समजावून सांगतेस त्याचेच मला फार नवल वाटते. तुला पाहून मला दया येते. तेव्हा हे सुंदर व लोभस नेत्राच्या सुंदरी, तू पूर्वी कोण होतीस? तुला एवढे ज्ञान कसे प्राप्त झाले ते मला सविस्तर सांग. त्यावर ती हरणी सांगू लागली, मी पूर्वीची रूपवती रंभा अप्सरा. माझ्या रूपावर देवसुद्धा भाळले जात असत. माझ्या सौंदर्य प्रभावाने मुनीसुद्धा पागळत पागळत. माझ्या नृत्य गायनावर तर सर्वजण मोहित होऊन जात. मी स्वर्गीय सुखाचा आस्वाद घेत होते. मला त्याचा गर्व झाला. त्यामुळे मी शिवभक्ती आणि अमृतप्राशन सोडून सुरापान करू लागले आणि देवांना सोडून हिरण्य नामक एका भयानक राक्षसाची मी रखेली झाले. शिवाचा कोप.
त्या दुष्टाच्या सहवासात मी शंकराचे शंकराचे भजनपूजन विसरले. तथापि एकदा तो राक्षस शिकारीसाठी गेला असता मी शिवदर्शनासाठी कैलासावर गेले. मला पाहता शंकर चिडून म्हणाले, पापिनी, तू मृत्यूलोकात दोष दो तू मृत्यूलोकात दोषी संख्यासह हरणी होशील व तो हिरण्य राक्षससुद्धा मृग होऊन तुमच्याशी रत होईल. तेव्हा त्या दीनदयाळ परमेश्वराची करुणा भाकून त्याला उशाप दे म्हणून प्रार्थना केल्यावर तो भोळा चक्रवर्ती शंकर तत्काळ म्हणाला, बारा वर्षांनी तुम्ही माझ्याशी एकरूप व्हाल, म्हणून माझे चिंतन चालू द्या. मग मग आम्ही मृगरूपात पृथ्वीवर अवतरलो. आता माझा प्रसूतिकाल अगदी जवळ आला आहे. तेव्हा मी माझ्या घरी जाऊन पिलांना जन्म देऊन ताबडतोब येथे येईन. मग तू माझे प्राण घे. त्यावर व्याध म्हणाला, नाना तऱ्हेने खोटे बोलून स्वतःचे प्राण वाच वाचविण्याची युक्ती प्राणीमात्रांनाही अवगत असते. तेव्हा तुझ्या गोड बोलण्यावर तू शपथ घेतलीस तरच मी विश्वास ठेवीन. तेव्हा त्या हरणीने नाना प्रकारच्या पापांचा पाढा वाचून तो सर्व मी येथे न आल्यास मला ती लागतील अशी शपथ घेतली. तेव्हा व्याधाचा विश्वास बसला व हरणी पाणी पिऊन स्व स्वगृही गेली. इकडे व्याध पुन्हा उजव्या उजव्या बाजूची बेलाची पाने खुडून खाली टाकू लागला. हरणीच्या तोंडून शिवमहिमा त्याने ऐकल्यामुळे त्याला शिवनामाची आवड निर्माण झाली होती. त्याची ती दुसऱ्यांदा पूजा झाल्याने त्याचे सात जन्माचे पाप नष्ट झाले. अशा रीतीने तो जागत बसला असताना रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी तेथे अकस्मात दुसरी तहानलेली हरणी आली. तिला पाहताच व्याधाने बाण बाण ओढला. इतक्यात ती म्हणाली, अरे व्याधा, जरा थांब, मी कामातूर झाले आहे, तेव्हा मी पलीकडे जाऊन येते. असे म्हणून शास्त्र जाणणाऱ्या तिने मी परत न आल्यास मला अनेक पापे लाग लागोत असे सांगून व त्या पापांचा पाढा त्याच्यापुढे वाचून शपथ घेतली व पाणी पिऊन सत्वर परत येण्यासाठी येण्यासाठी पलीकडे गेली. इतक्यात एक मृगराज तेथे पाणी पिण्यासाठी आला. तेव्हा त्याच्यावर व्याधाने बाण रोखताच ती काकुळतीने तो काकुळतीने म्हणाला, अरे मा माझ्या पतिव्रतांना मी भेटून येतो. नंतर लगेच त्याने शपथ घेऊन न न आल्यास मला कोणती पापे लागतील तेव्हा व्याधास कथन केले. मग व्याधाने त्यास घरी जावयास सांगितले. ते सर्व पाहून व्याधाने सद्गदित अंतःकरणाने व अश्रुपूर्ण नयनांनी शिवस्मरण करून बेलाची पाने खुडून टाकली. तेव्हा चारही प्रहरांच्या पूजा शिवास पोहोचल्या आणि व्याधाचे सात जन्माचे पाप समूळ नष्ट झाले. तोच पूर्व दिशा तेजपुंज अशी दिसू लागली. तिकडे तांबड्या रंगाच्या घट घटांनी कुंकुम उधळल्याप्रमाणे तिला अवर्णन अवर्णनीय शोभा आली. तेवढ्यात अकस्मात तिसरी हरणी तेथे आली. व्याधाला पाहताच ती म्हणाली, मला कृपा करून मारू नको. मी माझ्या बाळांना पाजून सत्वर इकडे येते. तो व्याधाने अत्यंत आनंदाने ती काय शास्त्र सांगते ते जाणून घेण्याच्या उत्सुकतेने तिला परत येण्याबद्दल शपथ घेण्यास सांगितले. तेव्हा तिने अनेक पापे कथन करून मी न आल्यास ती माझ्या माथी बसोत म्हणून शपथ घेतली व व्याधांनी परव परवानगी देताच ती पाणी पिऊन आपल्या बाळाकडे गेली. तेव्हा पहिली हरणी जेव्हा पर पहिली हरणी प्रसूत झाली तेव्हा मृग आपल्या हरणी व पाडसासह व्याधाकडे आला व म्हणाला, हे व्याधा, तू प्रथम माझा वध कर. त्यावर हरणी म्हणाल्या, नको नको, पतीच्या अगोदर आमचा बळी घे. नंतर पाडसे म्हणू लागली, त्यांचे कोणाचेच ऐकू नको, तू आमचा अगोदर जीव घे जीव घे. नाही असा शिष्य आजन्म नरकवास भोगतो. हे ऐकून राजा तू आमचा अगोदर जीव घे. व्याधाचा उद्धार. त्याने त्यांचे ते बोलणे ऐकून त्या क्रूर पारध्याचे अंतःकरण द्रवले व त्याच्या डोळ्यातून घळघळा अश्रुधारा वाहू लागल्या. तो सद्गदित अंतःकरणाने म्हणाला, तुमच्या मुखातून प्रकट झालेला परमार्थ ऐकून माझा उद्धार झाला. माझे माता पिता गुरु तुम्हीच आहात. संसार, बायका, मुले ही खोटी माया आहे. मी आता शिवपदी माझे सर्वस्व अर्पण करणार आहे. असे तो म्हणत असतानाच शिवदूत दिव्य विमान घेऊन आले. त्या विमानातून देव पुष्पवर पुष्पवर्षाव करीत होते. किन्नर वाद्यांचा जयघोष करीत होते. तेवढ्यात त्या मृगांनी देह टाकून पूर्वीचा दिव्य देह धारण केला व व्याधा व्याधासह ते विमानातून शिवलोकी गेले. असा हा शिव शिवरात्रीचा थोर महिमा आहे. ओम नमः करणार. shivstuti. Kailas राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौंध जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माळा प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरू पतिशैलजेचा, श्री विश्वनाथ मनती सुरांचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला करी सोमकांत, गंगादी गंगाशिरी दोष महाविदारी तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी द्विजा विराजे हळाहळे कंठ निळाची साजे. दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी तुझवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडा मणी कोण आहे. उदार मूर्ती जटाभस्मधारी तुझवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अर्यंतकाचा तो स्वामी माझा ध्वज सांभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी तुझवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरनंदिकेश श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वंभर दक्षमारी तुझवीन शंभो मज कोण तारी. तुझवीन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ पाळी रचितो हरिब्रह्मगोळ. उमापती भैरव विश्वहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी तुझवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुझवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विश्व अंगीकारी तुझवीन तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता तो प्राणलिंगा जवळे महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी तुझवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सदा सतेज शतकोटी भानू. गौरीपती तो सदा भस्मधारी तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी तुझवीन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतनी चित्तहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखांची दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी तुझवीन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माय त्याचे निनादे भवशून्य होय. कथा विरांजे कथा निजांगे कुमुर करुणा कुमारी तुझवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुझवीन शंभो मज कोण तारी. पीतांबरी मंडित नाभी ज्याची शोभा जडित करी किंकिणीची.
श्री श्रीवेददत्त दुरितांतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली उपा जडली समाधी विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध शुद्ध स्वरे गर्जती देवचारी तुझवीन शंभो मज कोण तारी. निधान निधान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी तुझवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुळे सुवासी माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुझवीन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी तुझवीन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंते बल भवपै भवपैल तीरी तुझवीन शंभो मज कोण तारी. नागेशमा नागेशनामा सकळा जिवाळा मना जपे रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. एकांती एरे गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिवसुख नामी. शिनलो दयाळा बहुसाल भारी तुझवीन शंभो मज कोण तारी. श्री सांब सदा शिवपर्णमस्तु. शुभं भवतु.